राहा सावध, व्हा सतर्क, अन्यथा तुमच्या सोबतही होऊ शकतो तोच घात.
जर तुम्ही ड्रग्जच्या विळख्यात अडकला असाल तर सावधान, तुमचे हे जीवन होऊ शकते उद्ध्वस्त. आणि ड्रग्जचा व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर खबरदार, अन्यथा तुमच्यावरही होऊ शकते तीच कारवाई जी समाजासाठी घातक कृत्य करणाऱ्यांसाठी होते तीच कारवाई. म्हणून
सावधान. नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
अंमली पदार्थ एक असे विष आहे, ते तरुणांच्या रक्तात मिसळून जीवन संपवण्याच्या मार्गी लावते आणि भविष्यात तरुण पिढी उद्ध्वस्त होऊ शकते. हे वेळेत लक्षात घेऊन पालघर जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षाच्या पुढारींच्या पुढाकाराने पालघर जिल्हा अंमली पदार्थ विरोधी संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. त्यामुळे अंमली पदार्थ विक्री करणारे व त्यांना मदत करणाऱ्यांवर वेळेत चाप लागू शकेल. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी बोईसर शहरात सर्व राजकीय पुढारी, शालेय विद्यार्थी आणि शिक्षक यांनी रॅली काढून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांचा विरोध करण्यात आला. त्यामुळे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांचे धाबे नक्कीच दणाणले असतील. पहा यावेळी काय संदेश दिला.
आहे की आपल्या परिसरातील अंमली पदार्थाचा जो सेवन आहे किंवा अंमली पदार्थाची विक्री आहे ती पूर्णतः आपल्याला बंद करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता पोलीस विभाग पण आपल्यामध्ये आहे, रॅलीमध्ये पण आहे आणि बंदोबस्तासाठी पण आहे. असाच बंदोबस्त आणि सहकार्य पोलिसांनी पण ठेवावं, कारण आमच्यापेक्षा त्यांना जास्ती माहिती असते की कुठे कुठे काय विकलं जाते आणि कोण खरीददार आहेत. त्यामुळे पोलिसांनी पण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष टाकून अंमली पदार्थ मुक्त करण्याबाबत सहकार्य करावं. आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी राहू.
डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशन ह्या सर्वांनी एक वाक्याने आम्ही ठरवलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत पालघर जिल्हा हा नशा अंमली पदार्थ मुक्त करण्याचा मानस आणि आज शपथ घेणार आहोत. आम्हाला हे सर्व करत असताना सामान्य जनतेपासून सर्वांचं सहकार्याची अपेक्षा आहे आणि मला ती खात्री आहे की सर्व लोक, सर्व पत्रकार लोक, कारण शेवटी तुम्हाला माहिती आहे की हे आम्ही उद्या काय ठरवलं त्यापेक्षा सर्वांनी ठरवलं तर आपण याच्यामध्ये नक्कीच यश प्राप्त करू. आणि म्हणून आमच्या नीलम संघेने सांगितलं का आमची ग्रामपंचायत तुमच्या बरोबर तन मन सर्व ह्यांनी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अशा सर्व ग्रामपंचायतनी आपल्या आपल्या भागामध्ये आपल्या आपल्या ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन अंमली पदार्थाच्या विरोध मोहीममध्ये सामील झालं पाहिजे ही मी आपल्याला विनंती करतो. त्याच प्रकारे आमचे डीवायएसपी विकास नाईक, आमचे या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, नंतर सन्माननीय कलेक्टर साहेब यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलीस यंत्रणा ही तुमच्या बरोबर असणार. काही जरी झालं तरी कुठल्याही बाबतीत आम्ही कुठलीच तडजोड न करता सर्व लोकांवर अतिशय प्रभावी अशी कार्य त्यांच्यावर कारवाई करणार अशा प्रकारे पोलीस यंत्रणेच्या सर्व जिल्ह्याकडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत, त्यांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. मी विशेष करून सर्व रिक्षा चालकांना एक विनंती करेन, तर आपल्याला माहिती आहे की रिक्षा चालक हा सर्वात महत्वाचा घटक आहे आणि त्यामुळे रिक्षा चालकाची नजर ही सर्वांवर असते. मी सर्वांना विनंती करेन की आपल्याला कुठेही असं काय आढळलं तर आमच्या समितीकडे किंवा पोलीस यंत्रणेकडे आपण तात्काळ कळवा, जेणेकरून आपण त्याच्यात कुठे आळा घालू. हा, तशाच प्रकारे सर्व रिक्षांवरती आम्ही आता स्टिकर एक बनवणार आहोत. त्या स्टिकरचा वापर सर्व सर्व रिक्षांवर झाला पाहिजे, कारण जेणेकरून सर्व लोकांनी याच्याचा हातभार लावला तर मला पूर्ण खात्री आहे की आपण याच्यावरती यश प्राप्त करू. सर्वात महत्वाची भूमिका म्हणजे पत्रकार आहेत. आता याच्यामध्ये युट्यूबर आहेत, पत्रकार आहेत, मीडिया आहे, सर्व लोकांनी सर्वात महत्वाची भूमिका त्यांची आहे. ह्या जनजागृतीमध्ये त्यांनी पण कुठलीही अपेक्षा न करता आमच्या सोबत राहायला पाहिजे, कारण हा लढा तुमच्या आमच्या सर्वांसाठी आहे. उद्याला माझ्या बाजूच्या घरामध्ये किंवा बाजू माझ्या गावात कोण ॲडिक्ट झालेला असेल तर त्याचं नुकसान तुमच्या घरापर्यंत पोहोचणार नाही असं नाही, तर कधीही पोहोचू शकते. ह्या ड्रग माफियामुळे आमची शाळकरी शाळेची मुलं मुली, आमच्या महिला भगिनी ह्या कुठेच सेफ राहिलेल्या मिळत नाही. हा जर जास्तीत जास्त गुन्हेगारी जी वाढते ती याच्यामुळे होते. मग ती चेन खेचणं खेचणं, पर्स खेचणं, मस्करी करणं, बलात्कार होणं, ह्या सर्व गोष्टीवर आपल्याला आळा बसवता येईल जर आपण पालघर नशा अंमली पदार्थ मुक्त केला तर ह्या ह्याच्यामध्ये सर्वांच्याकडून आपल्याला एक चांगला मेसेज जाईल आणि ते आपल्याला करता येईल. मी एवढी आपल्याला आज आवर्जून सांगेन.